बघा, दिपक Aपासून Bपर्यंतचे अंतर साठ किलोमीटर प्रति तास वेगाने पार करतो, तर Bपासून Aपर्यंतचे अंतर पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने पार करतो, तर त्याच्या एकूण प्रवासातील वेगाची सरासरी किती असा प्रश्न. असे अनेक प्रश्न यापूर्वीच आपण लेकरांनो सोडवलेत. प्रश्न त्याच्या एकूण प्रवासातील वेगाची सरासरी याचाच अर्थ एकूण प्रवासातील सरासरी वेग किती असा प्रश्न. ओके, लक्ष द्या. सरासरी वेग लक्ष द्या लेकरांनो, हे काही सूत्र आहेत, हे पक्के पाठ करा, लिहून घ्या. सरासरी वेग काढण्याचं एक सूत्र आहे, अंशामध्ये दोन एक्स वाय, छेदामध्ये एक्स अधिक वाय. हे एक्स म्हणजे काय, तर जातानाचा वेग. सूत्रामधील वाय म्हणजे काय हो सर, परत येतानाचा वेग. ओके, लक्ष द्या. याचा अर्थ दीपकचा जातानीचा वेग साठ किलोमीटर प्रति तास, परत येतानीचा वेग पन्नास किलोमीटर प्रति तास. ओके, म्हणजेच यक्सची किंमत अर्थात वेग साठ किलोमीटर प्रति तास, वाय म्हणजे परत येतानीचा वेग अर्थात पन्नास किलोमीटर प्रति तास. लक्षात आलं तुमच्या? दिपक Aपासून बी पर्यंतचं अंतर साठ किलोमीटर प्रति तास या वेगानं, तर बी पासून ए पर्यंतचं अंतर पन्नास किलोमीटर प्रति तास या वेगानं पार करतो. प्रश्न, त्याच्या एकूण प्रवासातील वेगांची सरासरी अर्थातच सरासरी वेग किती? हे सूत्र आहे, हे काही सूत्र महत्त्वपूर्ण, पाठ करा लेकरांनो, लक्ष द्या. इथं दोन यक्सची किंमत साठ गुणिला वाय म्हणजे वायची किंमत पन्नास, छेदस्थानी यक्स अधिक वाय म्हणजे साठ अधिक पन्नास. लेकरांनो लक्ष द्या. आता दोन गुणिला साठ गुणिला पन्नास, छेदस्थानी ही बेरीज करा एकशे दहा. ओके, आता या शून्याला ह्यो शून्य गायब, दोन गुणिला साठ म्हणजे एकशे वीस, परत गुणिला पाच भागीला अकरा, हा गुणाकार करा, बारा पंच साठ, त्यावर हे शून्य भागीला अकरा. आता हा भाग देऊन पहा, चोपन्न पॉईंट चोपन्न असा हा भाग जातो. वाटल्यास टॅली करा. ओके. प्रश्नामध्ये त्याच्या एकूण प्रवासातील वेगाची सरासरी विचारली, म्हणजेच एकूण त्याच्या त्याच्या एकूण, माझं अक्षर छान आहे म्हणून ही बहादुरकी का नाही लेकरांनो. गणितातील प्रश्न मी शालेय विद्यार्थी जे विविध स्पर्धा परीक्षा देतात त्यांना विनंती करतो, पद्धतशीरपणे आपलं सादरीकरण मांडणी गणिताची करत जा, म्हणजे व्हॅल्यूवर तपासणी करणारा आपल्याला फुल मार्क देतो. फुल आपण कोणाच्या तरी पसंत यावं म्हणजे बेडा पार होते, लक्ष द्या. त्याच्या एकूण प्रवासातील वेगांची सरासरी, अर्थातच काय हो सर, सरासरी वेग किती हो, चोपन्न पॉईंट चोपन्न किलोमीटर प्रति तास. ओके. लिहत असताना शब्दावर टोप्या देणे विसरतात लेकरं. ओके. सवयी अवगुणाचा त्याग करून गुणाकडे मन आकर्षित करा. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. ओके. अवगुण सांडून गुणाचा अवलंब करणारी माणसं यशाचा कळस, कीर्तीचा कळस गाठतात. एक सुविचार सांगावासा वाटतो, जीवनात बदलायचं असेल, जीवनातील दिवस बदलायचे असतील तर त्याच त्या चुका नेहमी नेहमी करू नका. आणि दिवस बदलायचे नसतील, जीवन बदलायचं नसेल तर त्याच त्या चुका नेहमी नेहमी करा. हा साने गुरुजीचा सुविचार, लक्ष द्या. मित्रांनो, प्रस्तुत प्रश्नामध्ये त्याच्या एकूण प्रवासातील वेगांची सरासरी, अर्थातच सरासरी वेग विचारला. उत्तर चोपन्न चोपन्न पॉईंट चोपन्न किलोमीटर प्रति तास, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.